मंडळी नमस्कार, मी सतीश गोपाळ कुलकर्णी. आपण पाहता राजकारण गेलं चुलीत हे चॅनल. काहीशा अवकाशानंतर पुन्हा आपल्या भेटीस येतो आहे. गेले तीन भाग रस्ते व दळणवळण ह्या बाबींवर आपण थोडासा एक नजर टाकण्याचा प्रयत्न केला. आजचा हा त्याच अनुषंगानं हा चौथा भाग करतो आहे. खरोखर ज्यांना सुरुवात ह्या भागाला सुरुवात करण्यापूर्वी थोडंसं इतर बाबींवर थोडंसं बोलतो. खरोखर ज्यांना राजकारणाचा कंटाळा आला आहे त्यांनी हे चॅनल, माझं चॅनल हे खरोखर सबस्क्राईब करायला हरकत नाही. कारण इथं राजकीय विषय किंवा राजकीय व्यक्ती यांच्यावर कदापिही मी बोललो नाही किंवा पुढं बोलणार नाही, तशी शक्यता मुळीच नाही. <clears throat> दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळी आपण कार्यक्षेत्रामध्ये काम करत असतो, एखाद्या व्यवसायामध्ये असो किंवा एखाद्या नोकरीमध्ये असो, तेव्हा आपल्याला ह्या गोष्टींचे अनुभव येतात, प्रत्येकाला जरूर आलेले असतात. तो काळ जो आपला ठराविक एक काळ असतो, त्या काळादरम्यान आपण त्या गोष्टी कशातरी पेलून नेतो, वेळ मारून न्यायचा प्रयत्न करतो. पण ती जर बाब सोडली तर इतर बाबीमध्ये माझ्या दृष्टीनं तरी राजकारण अंगी मुरवायचं काहीच कारण नाही आहे. कारण शेवटी राजकारण म्हणजे आहे काय, सध्या जे आपण प्रचलित पाहतो किंवा पूर्वी बऱ्याच काळापासून आपण पाहिलेलं आहे की केवळ स्वार्थाची लढाई आहे. ह्या व्यतिरिक्त फार क्वचित एखादी व्यक्ती असेल जी निस्वार्थी भावानं, लाखामध्ये एखादी व्यक्ती जी निस्वार्थी भावानं काम करते <clears throat> आणि इतरांच्या भल्यासाठी काहीतरी त्यातून निष्पत्ती होईल याचा प्रयत्न करत असते. पण अन्यथा बहुतांशी हाच एक प्रकार आपल्याला नेहमी आढळत येतो. त्यामुळं त्या विषयावर तर जरूर बोलायचं नाही आहे. आज आता आपण आपल्या विषयाकडे वळू. रस्ते व दळणवळण ह्या भागांतर्गत पूर्वी मी आपल्याशी बोललो की आपले व्यक्तिगत जाहिरातबाजीचे फलक लावले जातात. हा शेवटी येणारा जो हा पैसा आहे हा निश्चितच जनतेच्या कमाईमधून आलेला पैसा आहे. याचं भान खरं तर ह्या अशा प्रसिद्धी देणाऱ्यांना जरूर असायला हवं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फलक लावायचेच जर असतील तर पूर्ण त्या प्रकल्पाची, त्या रस्त्याची, नॅशनल हायवे असो, स्टेट हायवे असो किंवा गावांतर्गतला रस्ता असो, त्या कोपऱ्यावर जो फलक लावला जातो किंवा वेगवेगळ्या ठिकाणी लावले जातात त्यामध्ये ह्या प्रकल्पाची विस्तृत माहिती असावी.
आणि विस्तृत माहिती कशासाठी असावी? अनेक बाबींसाठी असावी की हा प्रकल्प कधी चालू झाला, हा प्रकल्प कधी संपेल किंवा संपला आणि त्यानंतर त्याचं अनावरण कोणी केलं वगैरे ह्याचे फलक लावण्यापेक्षा त्या प्रकल्पाची एकूण निर्धारित किंमत किती होती आणि प्रत्यक्ष त्याच्यावर खर्च झाला किती, आणि सग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या एखाद्या विशिष्ट रस्त्याची सर्व्हिस लाईफ किती असेल, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. कारण मी टेक्स्टाईल इंजिनिअरिंगमध्ये सुद्धा हा मुद्दा वारंवार उचलून धरला होता की एखाद्या कपड्याचे असो किंवा एखाद्या गारमेंटचा असो, एम आर पी फक्त एम आर पीसुद्धा काही काही वेळेला छापली जात नाही, पण त्याची सर्व्हिस लाईफ किती असेल, किती कालावधीसाठी ते वापरणं शक्य आहे, त्यानंतर तो कपडा खराब होत जाईल, ते फाटेल किंवा आणखीन काहीतरी त्यामध्ये दोष उद्भवतील. तसंच ह्या रस्त्यांबाबतसुद्धा फलक लावायचेच जर असतील तर सर्व्हिस लाईफचा फलक लावणं हे कंपल्सरी केलं पाहिजे, मॅन्डेटरी केलं पाहिजे, सक्तीचं असलं पाहिजे. आणखीन एक ह्यामध्ये महत्त्वाची गोष्ट, उद्घाटनाचे बोर्ड लावले जातात. उद्घाटनाच्या बोर्डबरोबर भविष्यामध्ये जर एखादा, आता समजा एखादा पूल बांधलेला आहे आणि त्याचं पुलाचा शुभारंभ झाला, पायाभरणी झाली वगैरे असा फलक असतो तिथं. ज्या कोणी त्या प्रकल्पाचे शुभारंभ केलेला आहे, ज्यांच्या हस्ते ज्यांचे फलक लावलेले आहेत, उद्या भविष्यामध्ये त्या सर्व्हिस लाईफच्या आधी जर त्या रस्त्याला, पुलाला व किंवा तत्सम गोष्टीला जर काही अपघात घडला, तो पूल कोसळला किंवा रस्ता खराब झाला, तर ह्या संपूर्ण घटनेची जबाबदारी ज्यांनी कोणी त्या प्रकल्पाचा शुभारंभ केला होता आणि अनावरण केलं होतं त्यांच्यावर संपूर्णपणे टाकण्यात यावी, हे माझं स्पष्ट मत आहे. ह्या एका पूर्वीच्या एका परखड व्हिडिओमध्ये परखड मतं माद मांडल्याबद्दल त्याचे व्ह्यूज काही कमी झालेले आहेत, पण मला व्ह्यूजची किंवा इतर तत्सम गोष्टींची फारशी यातून अपेक्षा नाही आहे. योग्य मुद्दा आपल्या मा कडे पोचला जावा हा माझा मूळ उद्देश आहे यामधून. त्यामुळे परखडपणे मी मुद्दा मांडणारच. त्या पूर्ण संपूर्ण प्रकल्पाची शुभारंभ केलेल्या त्या व्यक्तींची सगळ्यांची सामूहिक जबाबदारी असेल की तो प्रकल्प त्या ठराविक कालावधी आधी खराब होणार नाही याची. आणि अन्य कुणी इतर जर सरकारी यंत्रणा ते येऊन खोदकाम करत असेल किंवा खाजगी यंत्रणा येऊन खोदकाम करत असेल अन्य कामासाठी, तर संपूर्णपणे त्या प्रकल्पाची भरपाई त्यांच्याकडून घेतली जावी.
अशी परवानगी अजिबात देण्यातच येऊ नये खरं तर. कारण वारंवार अन्यथा काय होतं, जिओ टेक्स्टाईलविषयी मी सांगण्याचा मूळ मुद्दा हाच होता, कारण त्यामध्ये सर्व्हिस लाईफ कमीत कमी पंधरा वर्षाची मिळते. एखादा नॅशनल हायवेमध्ये पॉटहोल फॉर्मेशन, खड्डा, छोटासा खड्डा किंवा मोठा खड्डा पडण्याचं टळतं. म्हणून तर त्याचा आग्रह धरायचं मुख्य कारण ते आहे की एकदा एका प्रकल्पावर आपण एक पैसा घातलेला आहे तर तो त्या पैशाचा विनियोग एकतर व्यवस्थित व्हावा आणि दुसरी गोष्ट त्या विनियोगातून मिळणारे जे रिटर्न्स आहेत, ज्याची त्याची जी फलनिष्पत्ती आहे, एखाद्या रस्त्याची सर्व्हिस लाईफ म्हणजे त्याची फलनिष्पत्ती ही योग्य पद्धतीने मिळावी सगळ्यांना. इथं काय कोणी एका व्यक्तीसाठी नाही आहे, ह्या ह्या गोष्टी मर्यादित नसतात, ह्या गोष्टी सार्वजनिक आहेत. तेव्हा सार्वजनिक गोष्टींचा विनियोग त्याच पद्धतीने झाला पाहिजे, हा महत्त्वाचा मुद्दा ह्यामध्ये आहे. त्यानंतर आपण वारंवार बघतो की हे लोकार्पणासाठी थांबलेलं काम किंवा प्रकल्प पूर्ण झालेला आहे पण लोकार्पणाला कुणी अमुक एक व्यक्ती मिळत नाही आहे, तमुक व्यक्ती मिळत नाही आहे, ह्या गोष्टी याच्याशी निगडीत असतात. तर हे पूर्णपणे थांबलं पाहिजे. आजच्या युगामध्ये हे लोकार्पण, त्यांचे सोहळे, त्यासाठी होणारी त्या विशिष्ट शहरामध्ये एखाद्या पर्टिक्युलर शहरामध्ये जर हा सोहळा होणार असेल तर पूर्ण आपल्याला माहिती आहे, एखादी जितकी जास्त मोठी व्यक्ती, व्ही आय पी व्यक्ती, तेवढी ब्लॉकेजेस केले जातात, वाहतुकीला प्रतिबंध घातला जातो विशिष्ट मार्गांमधून, आणि पूर्ण त्या कालावधीदरम्यान ती व्यक्ती येऊन पूर्ण जास्तोपर्यंत किंवा त्या त्यानंतर आणि त्याआधी देखील सुरक्षेच्या कारणासाठी वगैरे बऱ्याच गोष्टींसाठी सामान्य जनतेला हा त्रास सहन करायला लाग त्राव करावा लागतो. तो आता पूर्णपणे थांबला पाहिजे असं माझं ठाम मत आहे. त्यामुळे लोकार्पण सोहळे वगैरे तुम्ही एखाद्या हॉलमध्ये घ्या, पण सार्वजनिक ठिकाणी आणि हॉलमध्ये घेताना देखील तुम्ही काही ठराविक लोकांना आमंत्रित क करा. बा बाकीच्या गोष्टी आपण आजकाल यूट्यूबवरून वगैरे लाईव्ह ब्रॉडकास्टिंग करू शकतो किंवा अगदी दूरदर्शनवरून ब्रॉ सरकारी जे यंत्रणा आहे त्याच्यावरून ब्रॉडकास्ट करा, त्याबद्दल म्हणणं नाही आहे. जेणेकरून विनाकारण रस्त्यावर होणारे हे प्र प्रतिबंधात्मक ज्या गोष्टी आहेत त्यांना कुठेतरी एक पायबंद बसेल, हा ह्याच्यामागचा हेतू आहे. कुणी यावं, कुणी लोकार्पण करावं आणि लोकार्पण करण्यासाठी कुठलाही प्रकल्प अडवला जाऊ नये, हे आणखीन एक त्याच्यामागची एक भूमिका आहे, हे मात्र निश्चित.
तिसरी गोष्ट आहे, आता रस्ते आणि दळणवळण ह्या अंतर्गत आज आता मी मागं दोन भागांमध्ये बोललो होतो की वाहनांची अमर्याद संख्या होत चाललेली आहे आणि याच्यावर न निश्चितच कुठंतरी एक खरोखर प्रतिबंध येणं आपण सगळ्यांनीच स्वेच्छेनं घाल घालून घेणं, लादून घेणं हे गरजेचं आहे. ही गोष्ट कर करण्याचं कारण काय? कारण कुठलंही गाव घ्या, अगदी मोठ्यात मोठं शहर घ्या किंवा एखादं छोटं गाव घ्या, विस्कळीतपणानं वाहनं लावलेली दिसतात आपल्याला नेहमीच्या रहदारीच्या रस्त्यांवर. ह्याला पर्याय एक असू शकतो. पर्याय मी याच्यावर पूर्वी लिहिलेला होता. याच्यावर पर्याय निश्चित आहे की तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी जशी पे अँड पार्कची सोय असते, तसं आता हे प्रत्येक गाव आपल्याला तीर्थक्षेत्र संबोधायची गरज आलेली आहे वाढलेल्या वाहनांच्या संख्येमुळं. त्यामुळं प्रत्येक शहरामध्ये, छोट्याशा गावामध्ये वाहनांची संख्या काही प्रमाणात जर आपण रिस्ट्रिक्ट केली, आणखीन दुसरी गोष्ट त्याला सोबत जर पे अँड पार्कची व्यवस्था केली, वाहनतळांची सोय निर्माण केली अगदी माफक दरामध्ये, सरकारी जमिनी अनेक ठिकाणी नको त्या लोकांनी बळकावलेल्या असतात, त्याच्याऐवजी पे अँड पार्कसाठी जर अशी ही गोष्ट जर वापरली तर निश्चितच सगळ्या जनतेला ह्यामधून फायदा होईल आणि स्वेच्छेनं लोक निश्चितच याच्यामध्ये सहभागी होतील, आनंदानं सहभागी होतील आणि काही अगदी आकारमान हे अतिशय अल्प शुल्क जर लावलं त्यामधून उत्पन्नही त्या स्थानिक स्वराज्य स संस्थेला निश्चितच मिळेल. आणखीन लोकांची गैरसोय होणार नाही. जसं एखाद्या अपार्टमेंटमध्ये वगैरे पार्किंग एरिया हा अलॉटमेंट केलेला असतो, तशी एखाद्या माणसानं जर ती पे अँड पार्कची सोय घेतली एक महिन्याकरता, दोन महिन्याकरता किंवा एखाद्या वर्षाकरता, तर त्यासाठी एखादी विशिष्ट जागा त्या पा पार्किंगच्या वाहनतळावर आपण राखीव ठेवू शकतो. जेणेकरून काय होईल, त्याबद्दलही देखील कुणामध्ये संभावित झगडे वगैरे होण्याचा, भांडणं होण्याचा किंवा एकमेकात गैरसमज निर्माण होण्याचा प्रसंगच निर्माण होणार नाही. त्यामुळं सौहार्द सौहार्द टिकून राहील. सगळ्यात मोठी गोष्ट काय होईल, सौहार्द टिकेल, सामाजिक स्वास्थ्य टिकेल, हा सगळ्यात ह्या मागचा महत्त्वाचा मुद्दा आहे. ह्या सगळ्यांमधून जरी फेरीवाल्यांच्याबद्दल मी बोललो असलो किंवा एखादे विक्रेते मंदिरांमध्ये असतात याच्याबद्दल बोललो असतो, तरी पुन्हा एकदा मी स्पष्ट करतो, त्या व्यक्तींबद्दल किंवा त्या व्यवसायाबद्दल माझं काही मत नाही आहे. प्रत्येकाला आपला चरितार्थाचा व्यवसाय हा करण्याची पूर्ण मुभा आहे, आपल्या भारत देशामध्ये तरी मुभा आहे. पण योग्य व्यवस्थापन असावं हा मुद्दा त्यामागचा सगळ्यात महत्त्वाचा आहे.
आणि रस्ते आणि दळणवळण या अंतर्गत सगळ्यात चौथा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मी मागच्याही एका दुसऱ्या भागामध्ये बोललो होतो याच्यावर की वृक्षतोड अमर्याद केली जाते. आज आपण जर कोकणात गेला असाल, कोणी कोकणात जर जात असाल आंबोली घाटामार्गे, पूर्ण आंबोली घाट जो निसर्ग सृष्टीनं अगदी नटलेला होता, वनराई नटलेली होती, तिथं पूर्ण ओकोबोको झालेला आहे अगदी. आता नॅशनल हायवे, परत एकदा पुन्हा याचा उल्लेख करतो, N H four Pune Bangalore, पूर्ण जे तोडलेले वृक्ष आहेत, वृक्षतोडीसाठी त्यांच्या पुनर्वसनासाठी एखादा महत्त्वाचा कायदेशीर अंमलबजावणी झाली पाहिजे. ज्यांनी कुणी ज्या ज्यांच्या कुठल्या पी पी पीवाल्यांनी ज्यांनी कुणी ज्यांना हे कंत्राट दिलं होतं आणि ज्याने हे वृक्ष तोडले त्यांची गणतीपूर्वी करण्यात यावी. ते तोडण्यापूर्वी कोणत्या प्रकारचे किती वृक्ष तोडलेले आहेत, किती जुने होते. मला आठवतं आहे इथंच किणी वाठारजवळ ज्यावेळी एक पारंपरिक एक वटवृक्ष होता, ते तोडताना तो तोडताना त्या गावकऱ्यांनी खूप त्याला विरोध केला होता, कारण परंपरागत लोकांची श्रद्धा त्या वृक्षावर होती आणि आपल्या संस्कृतीमध्येही ह्या गोष्टीचा अंतर्भाव आहे. तेव्हा अशा प्रकारचा सर्वे करून त्याचा रिपोर्ट आधीच चा काम चालू करण्याआधीच द्यावा आणि तो पब्लिकली जाहीर करावा. पब्लिकली जाहीर केल्यानंतर ज्यावेळी ह्या कामाची पूर्ण संपूर्ण पूर्तता होते त्यानंतर ते ते वृक्ष त्या त्या ठिकाणी तेवढ्या प्रमाणामध्येच लागले का नाही याचा फॉलोअप सगळ्यांना घेता यावा. ह्याच्यासाठी ह्या गोष्टीचा एक प्रबंध करण्यात यावा. असे माझे ह्या रस्ते व दळणवळण या अंतर्गत ह्या आजच्या भागामधले चार महत्त्वाचे मुद्दे आहेत. आपल्याला जर हे खरोखर मतं आवडत असतील तर आपण चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि सबस्क्रिप्शन करायला विसरू नका आणि आपल्या मित्रपरिवारांना देखील फॉरवर्ड करा ही विनंती. धन्यवाद. नमस्कार.